पोलीस रायझिंग डेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस दलाच्या वाहतूक शाखेच्या वतीने शहरातील एका शाळेतील आर एस पी विद्यार्थ्यांसाठी विशेष वाहतूक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश लहान वयातच विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक शिस्त, नियमांची जाणीव आणि रस्ते सुरक्षेबाबत जबाबदारीची भावना निर्माण करणे हा होता. या कार्यक्रमादरम्यान वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना रस्ते अपघातांची कारणे, त्यामागील निष्काळजीपणा तसेच अपघात टाळण्यासाठी घ्यावयाच्या खबरदारीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. सिग्नलवरील लाल, पिवळा व हिरवा रंग यांचे अर्थ, झेब्रा क्रॉसिंगचे महत्त्व, पादचारी मार्गाचा योग्य वापर, दुचाकी स्वारांनी हेल्मेट घालण्याचे महत्त्व, चारचाकी वाहनांमध्ये सीट बेल्टचा वापर, मोबाईल वापरून वाहन चालवण्याचे धोके याबाबत विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत माहिती देण्यात आली. यावेळी सोलापूर वाहतूक शाखेचे एसीपी सुधीर खिरडकर, पोलीस निरीक्षक रवींद्र भंडारे, वाहतूक शाखेचे कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते.
आज महावीर चौकामध्ये आर एस पी म्हणजे रस्ता सुरक्षा अभियान या जी युनिक इंग्लिश स्कूल आहे यांच्या विद्यार्थ्यांच्या मार्फतीने आज त्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्ताने पोलीस डिपार्टमेंटमधली जी एक शाखा आहे, वाहतूक शाखा, वाहतूक शाखेमध्ये कशा प्रकारे काम चालतं, कशा प्रकारे रोडवरती आपण सिग्नल ॲक्टिवेट करतो, जर सिग्नल नसतील तर आपण मॅन्युअली कशा प्रकारे सिग्नल आपण चालायचे यासंबंधी प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याचा मागचा उद्देश हा रस्तावरती आपण वाहनं चालवत असताना काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे आपण सुरक्षा स्वतःची ठेवली पाहिजे आणि इतर सर्वसामान्य नागरिकांची ठेवली पाहिजे, यासंबंधी हे प्रशिक्षण आपण देत देत असतो. हे प्रशिक्षण आपल्या शहरातील जवळपास बावन्न ज्या महाविद्यालय यामध्ये शैक्षणिक पा पातळीवरती दिलं जातं. यामध्ये आपल्या वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारी जाऊन विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा संबंधी मार्गदर्शन करतात. त्यांच्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा निराकरण यावेळेला केले जाते.